नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते एका नवीन रेसिपीमध्ये. आज आपण होळी स्पेशल पुरणपोळी बनवणार आहोत. अगदी परफेक्ट अशी काटोकाट टम्म फुगलेली ही पुरणपोळी खूप सोप्या पद्धतीने आज आपण बनवणार आहोत. बघू शकता तुम्ही किती टम्म एकदम काटोकाट ही पुरणपोळी आपली फुगलेली आहे. तर चला तर मग पाहूयात. तर इथे बघा मी एक वाटी डाळ घेतलेली आहे, हरभऱ्याची डाळ स्वच्छ निवडून घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार घ्या. तर ही डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे आता 1 ते 2 पाण्याने. आता डाळीमध्ये मी 2.5 ते 3 वाटी पाणी घातलेलं आहे, थोडंसं तेल घातलं आहे आणि हळद घातली. तो व्हिडिओ नेमका स्किप झाला माझ्याकडून. आणि आपल्याला की नाही आता ही डाळ शिजवून घ्यायची, साधारण 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला कुकरच्या. 4 शिट्ट्यामध्ये डाळ छान शिजल्या जाते. डाळ शिजते तोपर्यंत आपण इथे कणिक मळूयात. इथे मी गव्हाचं पीठ गाळून घेतलेलं आहे, थोडीशी हळद घालते बघा मी, 2 ते 3 चिमूट. चवीनुसार मीठ घालायचे. हळद ऑप्शनल आहे, घालायची असेल तर घाला, नसेल तर नाही घातली तरीही चालेल. आता आपल्याला की नाही ह्याची कणिक मळायची आहे. एकदम जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. जशी आपण चपातीला कणिक मळतो ना तशीच इथे मी कणिक मळते. थोडीशी पातळ लागते, पण सांगते पुढे तुम्हाला मी काय करायचं ते. पुरणपोळी बनवण्यासाठी पहिली स्टेप म्हटलं तर ही कणिक आहे आपली. कणिक जर आपण छान भिजवली ना आपल्या पोळ्या अगदी परफेक्ट येतात. तर इथे बघा मी कणिक मस्त अशी तिंबून घेते, थोडीशी तिंबून घ्यायची म्हणजे छान एकदम मऊ लुसलुशीत आपली कणिक भिजल्या जाते. तर इथे बघा ही कणिक आपली झालेली आहे. याला मी आता एक अर्धा तास झाकून ठेवते, म्हणजे छान कणिक भिजेल आपली. तोपर्यंत इथं बघा मी सुंठ घेतलेले आहे, बडीशोप, वेलची, जायफळ आणि थोडीशी साखर घेतली आहे. हे आपण आता मिक्सरला बारीक याची पावडर बनवून घेणार आहोत. हे पुरणमध्ये घातलं ना खूप छान टेस्ट येते आपल्या पुरणाला. तर इथे बघा आपली डाळही शिजलेली आहे, मस्त एकदम मऊ अशी डाळ शिजली आहे, बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपली डाळ शिजायला पाहिजे. बघा तुम्ही किती छान एकदम मऊ डाळ शिजलेली आहे. आता की नाही या डाळीतलं जे पाणी आहे ना ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. इथे पुरण वाटायच्या चाळणीमध्ये मी डाळ ओतून घेतली आहे, जेणेकरून सर्व पाणी खाली जाईल आणि डाळ आपली वरती राहील. डाळ पूर्ण कोरडी झालेली आहे बघा, पाणी सगळं निथळलेलं आहे डाळीमधलं. तर आता की नाही आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, गॅस सुरू केला आहे. आता आपल्याला ना पुरण बनवून घ्यायचं आहे. ही जी डाळ आहे ना आपण आता कुकरमध्ये घालून घेणार आहोत आणि छान मिक्स करून घेते बघा मी. मस्त असं मॅश करून घ्यायची आपल्याला ही डाळ. बघा किती छान एकदम मॅश झालेली आहे.
आता यामध्ये आपण साखर घालणार आहोत. आज आपण साखरेच्या पोळ्या बनवणार आहोत. इथं की नाही मी अर्धा वाटी साखर घालत आहे. तुम्ही इथं पाऊण वाटी किंवा एक वाटी साखर घालू शकता, म्हणजे परफेक्ट तुमचं गोड पुरण होईल. माझ्या घरी ना आम्ही थोडंसं कमी गोड खातो, त्यामुळे मी साखर कमी घातलेली आहे. पण अर्धा वाटी जी साखर आहे ना तीही परफेक्ट आहे. खूप छान पुरणपोळी लागते. हे जे बॅटर आहे ना थोडंसं पातळ झालेलं आहे बघा आपलं डाळीचं, पण हे नंतर घट्ट होतं. आपल्याला हे घट्ट होईपर्यंत छान मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे आपलं पुरण खूप छान तयार होतं. आता यामध्ये मी चिमूटभर मीठ घालते. गोडाचा पदार्थ बनवतोय म्हटलं चिमूटभर मीठ घालायचं. आणि जे आपण सुंठ, बडीशोप, वेलची आणि जायफळ बारीक केलं होतं ना ते घालून घ्यायचं आहे. हे मी बारीक करताना ना यामध्येही थोडीशी साखर घातली होती, त्यामुळे पुरण बऱ्यापैकी गोड झालेलं होतं. जर तुम्हाला खूप जास्त गोड खायचं असेल तर तुम्ही एक वाटी साखर घेऊ शकता. जर डाळ एक वाटी घेतली आहे तर साखर एक वाटी असं प्रमाण घेऊ शकता. 10 मिनटं झालेले आहेत, मस्त असं आपलं पुरणही घट्ट झालेलं आहे. याला की नाही आता आपण थंड करून घेणार आहोत थोडंसं कोमट. पुरण थंड होतंय तोपर्यंत कटाची आमटी करूयात. इथं थोडंसं भाजलेलं खोबरं घेतलंय, लसूण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर. हे मिक्सरला आपल्याला पाणी न घालता बारीक करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली, तेल घालायचं आहे 2 ते 3 चमचे अंदाजे. तेल छान गरम झालं की यामध्ये जिरे मोहरी घालायची आहे फोडणीला, कढीपत्ता घालायचा आहे थोडासा. आपण अगदी 5 मिनिटांमध्ये ही कटाची आमटी बनवणार आहोत बघा तुम्ही इथे. आणि जे लसूण, खोबरं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलं होतं ना ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे तेलामध्ये आणि छान असं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे तेलामध्ये. अगदी कमी वेळामध्ये खूप छान ही कटाची आमटी तयार होते. आमच्या गावाकडे अशाच पद्धतीची आमटी तयार करतात कटाची, खूप टेस्टी लागते खायला. तर बघा हे छान असं तेलामध्ये भाजलेलं आहे आपलं. आता यामध्ये आपण तिखट घालूयात. इथे बघा मी हळद, धना पावडर, लाल मिर्च पावडर, काळा मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व आपल्याला घालायचं आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता. छान असं मिक्स करून घ्यायचं. खूप मस्त लागते ही कटाची आमटी, अगदी साधी आणि सोपी आहे, पटकन होते. आमच्या इकडे अशाच पद्धतीने कटाची आमटी बनवतात, अगदी साधी आणि सोपी, पण चवीला तर अप्रतिम लागते. तर बघा हे छान असा आपला मसाला भाजून तयार झालेला आहे. आता की नाही यामध्ये मी पाणी घालते थोडंसं. पाणी घालून आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बरेच जण यामध्ये कांदा घालतात भाजून बारीक करून, तुम्हाला जर घालायचं असेल ना तर तुम्ही घालू शकता, पण एकदा अशी आमटी बनवून बघा तुम्ही, खूप छान लागते. तर बघा इथे मी थोडंसं पाणी घालते वरून. आता की नाही जे आपण डाळ शिजवून जे राहिलेलं पाणी होतं की नाही ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता थोडंसं घाई गडबडीमध्येच आधी पाणी घातलं गेलं आणि नंतर हे डाळीचं पाणी घातलं गेलं माझ्याकडून. सर्वात आधी डाळीचं पाणी घालायचं आणि नंतर साधं पाणी घालायचं आहे, कारण तुम्ही नंतर गरजेनुसार साधं पाणी घालू शकता, तुम्हाला किती आमटी बनवायची आहे तसं. खूप साधी सोपी आणि पटकन होणारी ही कटाची आमटी आहे, पण खायला तर खूप छान लागते. एकदा अशा पद्धतीने तुम्ही कटाची आमटी करून बघा, खूप मस्त लागते. यामध्ये की नाही आता आपण चवीनुसार मीठ घालणार आहोत आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे आमटीला. मस्त अशी आपली कटाची आमटी तयार होते. ही जी आमटी आहे ना थोडीशी अशी पातळच बनवल्या जाते आमच्या भागामध्ये, तर आमच्याकडे याला येळवणीची आमटी असेही म्हणतात. तर ही जी आमटी आहे ना तर आमच्याकडे 2-2 वाट्या पिल्या जातात, इतकी छान लागते पोळीसोबत, भातासोबत तर खूपच छान लागते, पण नुसतं अशीही पितात आमच्याकडे. बघू शकता तुम्ही मस्त अशी आपली ही कटाची आमटी छान अशी तयार झालेली आहे. मस्त असा कटही आलेला आहे. मोजून 10 मिनिटांमध्ये ही आपली कटाची आमटी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. तर आपली इथं आमटी तयार झालेली आहे. आपलं पुरणही बऱ्यापैकी थंड झालेलं आहे बघा डाळीचं. तर आता आपण हे वाटून घेऊयात. थोडीशी डाळ आहे यामध्ये, जाडसर असं पुरण आहे. तर इथे बघा पुरण गाळायचं मी गाळणी घेतलेली आहे, चाळण. तर अशा पद्धतीने एक ग्लास घेतलेला आहे मी आणि आपल्याला पुरण गाळून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर पुरण गाळायचं यंत्र असेल तर तुम्ही त्यांनीही हे पुरण गाळू शकता. तर बघा इथे छान असं पुरण बघा आपलं मस्त तयार होतंय. तर अशाच पद्धतीने मी सर्व पुरण करून घेतलेलं आहे. हे पुरण केल्या केल्या तुम्हाला थोडंसं पातळ वाटेल, पण ते थंड झालं ना ऑटोमॅटिक घट्ट होतं आणि छान अशा आपल्या पोळ्या तयार होतात. त्यामुळे एक 10 ते 15 मिनिटांनंतर पुरण छान घट्ट होतं. आणि जर तुम्हाला वाटलं की पुरण खूप पातळ आहे तर एक 10 ते 15 मिनिटं पुरण तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता, म्हणजे मस्त असं पुरण घट्ट होतं आपलं. बघा इथं आपली कणिक ही छान भिजलेली आहे. थोडंसं तेल घेतलेलं आहे मी आणि तेलामध्ये परत एकदा मी कणिक छान तिंबून घेते, म्हणजे मस्त अशी मऊ लुसलुशीत आपली कणिक तयार होते. अगदी लोण्यासारखी कणिक आपल्याला बनवून घ्यायची आहे. पुरणपोळी बनवण्यासाठी ना अशीच आपल्याला एकदम मऊ लुसलुशीत लोण्यासारखी कणिक बनायला हवी आहे. तर मस्त अशी अर्धा तास आपली कणिक छान भिजली होती, त्यामुळे बघा तुम्ही किती छान आपली कणिक तयार झालेली आहे. तर अतिशय मऊ लुसलुशीत ही कणिक झालेली आहे. तर चला तर मग आता लगेच आपण पोळ्या करायला घेऊयात. इथे बघा मी एक कॉटनचा कपडा बांधलेला आहे पोळपाटाला. तर कॉटनचा कपडा बांधा म्हणजे पोळ्या छान लाटल्या जातात. तर एक बघा इथे कणकेचा उंडा घेतलेला आहे मी छोटासा.
पिठामध्ये बुडवून घ्यायचं आहे आणि बघा मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला ना अशी पारी करून घ्यायची आहे एक आणि यामध्ये आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे. अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने ही पारी बनवून घ्यायची आहे एक. मध्ये बिलकुल पातळ करायचं नाही आपल्याला. बघा इथे एकसारखी आपली ही पारी तयार झालेली आहे पूर्ण. इथे बघा एक पुरणाचा उंडा तयार करून घेतलेला आहे. जेवढी आपण कणिक घेतली होती ना त्याच्यापेक्षा जास्त मोठा उंडा घेतलेला आहे मी. मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पुरण भरून घ्यायचं आहे कणकेमध्ये. बघा अशा पद्धतीने करायचं आहे. अंगठ्याने आपल्याला पुरण खाली दाबायचं आहे आणि मस्त असं आपल्याला उंडा बनवून घ्यायचा आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण जी आहे ना पुरणपोळीचा उंडा बनवून घेतोय आणि जी वरती राहिलेली कणिक आहे ना ती दाबून आपल्याला तिथेच हे फोल्ड मारून घ्यायची आहे. असं केल्याने ना आपली पुरणपोळी फुटत नाही बिलकुल. इथे बघा थोडीशी आपला जो उंडा आहे ना तो हाताने मी चपटा करून घेतलेला आहे, म्हणजे आपल्याला पोळी लाटायला सोपं जाईल. आता इथे मी पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि बोटाच्या साहाय्याने असं थोडीशी मी दाबून घेते. असं केल्यामुळे ना पूर्ण पोळीमध्ये आपलं पुरण पसरलं जातं. तर बघा इथे मस्त असं मी पसरून घेतलेली आहे पोळी आणि पुरणही सगळीकडे पसरलेलं आहे. आता ना थोडंसं पीठ घालायचं आहे पोळीच्या वरती आणि आपल्याला पोळी लाटून घ्यायची आहे. अलगद अशी लाटायची आहे, खूप दाबून लाटायचं नाही आणि पोळी लाटताना सारखी पलटायची नाही. 2 ते 3 वेळाच पलटून घ्यायची आहे. जास्त पलटायला गेलं ना तर आपली पोळी फुटण्याची शक्यता असते. तर बघा इथं मस्त अशी आपली पोळी तयार झालेली आहे. मी पोळी लाटताना फक्त पोळपाटच फिरवते, म्हणजे मस्त अशी पोळी गोल गरगरीत आपली लाटून तयार होते. तर बघा मस्त अशी आपली पोळी तयार झालेली आहे, कुठेही फुटलेली नाहीये, सगळीकडे पुरण मस्त असं पसरलेलं आहे. इथे बघा मी आता लगेच पोळी भाजून घेते. तवा मस्त असा गरम झालेला होता. सर्वात आधी ज्यावेळेस आपण पहिल्यांदा पोळी उलटतो ना त्यावेळेस उलथन्याने उलटायची नाही, हातानेच उलटायची. उलथन्याने जर आपण उलटायला गेलं ना तर उलथन्याचे जे काठ असतात ना त्या पोळीला लागतात आणि पोळी फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हातानेच पहिल्यांदा उलटायची आहे. तर इथे बघा आपली मस्त अशी पोळी आपण भाजून घेणार आहोत. छान आपली पोळी एकदम काटोकाट फुगते, बघू शकता तुम्ही. याला की नाही आता मी तेल लावून घेते. तेल किंवा तूप तुम्ही तुमच्या आवडीनुसार पोळीला लावू शकता. तर मस्त असं आता मी तेल लावून घेते. बघा इथे खूप मस्त ही पोळी तयार होते. बघा टम्म अशी ही पोळी फुगलेली आहे. तर बघू शकता किती मस्त तयार झालेली आहे ही आपली पुरणपोळी.
तर अतिशय मस्त एकदम काटोकाट ही आपली पोळी फुगलेली आहे. तर मस्त अशी बघा अशा पद्धतीने भाजून घ्यायची आहे. सर्व पुरणपोळ्या मी करून घेतलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही किती छान ही आपली पुरणपोळी तयार झालेली आहे. मस्त असं पुरणपोळीवर तूप घालून घ्यायचं आहे. तर बघा तुम्ही किती छान ही पुरणपोळी झालेली आहे, खूप मस्त लागते. तर बघा तुम्ही अतिशय सुंदर हे आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. भरपूर असं तूप घालायचं आणि पुरणपोळी खायची. बघा तुम्ही किती छान लागते. माझ्या घरी तर भरपूर असं तूप घालतात आणि अशीच रोल करून पुरणपोळी खातात, खूप आवडते. बघा तुम्ही मस्त अशा आपल्या पुरणपोळ्या तयार झालेल्या आहेत. त्याचबरोबर कटाची आमटीही तयार झालेली आहे. तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. मस्त अशी पुरणपोळी आणि कटाची आमटी तयार आहे. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.